नमस्कार, मी प्रभावती भिडेकर. Manchester news मध्ये आपले स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
भटक्या कुत्र्यांच्या बाबत तातडीने उपाययोजना कराव्यात. वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी यांच्या वतीने सहाय्यक आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इचलकरंजी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, उपाध्यक्ष तानाजी सोनवणे, राजाराम माळगे, महादेव कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बी आर कांबळे, कार्याध्यक्ष विजय कांबळे, संघटक विकी चाफेकर, तालुका उपाध्यक्ष चेतन शिंदे, जयभीमनगर अध्यक्ष जितू ताकपेरे, रेणुकानगर अध्यक्ष प्रशांत वाघमारे, महिला अध्यक्ष वैशालीताई कांबळे, युवा आघाडी अध्यक्ष चित्तरंजन कांबळे, कामगार आघाडीचे कलंदर चाचा, रिक्षा आघाडीचे शीतल कांबळे, शहापूर अध्यक्ष गणेश कांबळे, उपाध्यक्ष सागर कांबळे, सुबोधी सारंगचे अध्यक्ष गणेश सर, दिव्यांग आघाडी अध्यक्ष दिनेश माने, माजी जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश कांबळे, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष आशुतोष भाई माने, डॉक्टर आंबेडकर नगर कोल्हापूर नाका अध्यक्ष उत्तम कांबळे, नेहरू नगरचे भास्कर कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.